येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या गणेश उत्सवामध्ये शिवशंभू प्रतिष्ठान हे दत्तमंदिर चौकामध्ये भव्य स्वरूपामध्ये गणपती उत्सव मनवत आहे. या गणपती उत्सवामध्ये आपण शिवकालीन शिवप्रदर्शन, शस्त्र प्रदर्शन हे दाखवत आहोत, जेणेकरून <clears throat> विद्यार्थ्यांना, लहान बालकांना इति इतिहास हा घराघरापर्यंत पोचवायला पाहिजे, इतिहासाची उजळणी व्हायला पाहिजे. शालेय जीवनात जो इतिहास आहे तो बऱ्यापैकी कमी प्रमाणात असतो. ज्या गोष्टी इतिहासाची पी एच डी करतात त्या लोकांपर्यंत हे शस्त्र प्रदर्शनाचा इतिहास हा त्यांना माहिती असतो. आपण येणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या गणेशोत्सवामध्ये शस्त्र प्रदर्शन हे लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत दाखवत आहोत की जेणेकरून इतिहासाचा त्यांना उजळणी व्हायला पाहिजे. पावनखिंडीचा आपण एक पटनाट्य तयार करत आहोत. त्याच्यानंतर आपण बेटी बचाव बेटी पढाव याच्या <clears throat> main संयोजिका अल्पाभाभी यांच्यामार्फत आपण तिथे बेटी बचाव हा पटनाट्य तयार करणार आहे, पावनखिंड तयार करणार आहे, ए I launching करणार आहे, <clears throat> जेणेकरून या सगळं गणपती बाप्पा बुद्धीचा प्रतीक आहे, त्यामुळे आपण बुद्धीचे सगळे कार्यक्रम तिथे घेत आहोत की जेणेकरून इतिहासाची उजळणी होईल. ए आय लॉन्चिंगमध्ये आर्टिफिशियल टेक्नॉलॉजी ही लॉन्चिंग होईल आणि प्रत्येक घराघरामधली मुलगी ही बेटी बचावमधून कशी वाचेल, धर्मातल्या मुली कशा सुसंस्कृत होतील, यासाठी आपण हा फंडा उचललेला आहे. शिवशंभू प्रतिष्ठान हे कायमस्वरूपी देव देश धर्म या गोष्टीवरच कार्यरत आहे. देवदेश धर्मासाठी शिवशंभू प्रतिष्ठान हे कार्यरत हे कायमस्वरूपी याच पद्धतीने कार्यक्रम हे सांस्कृतिक असेच घडवत राहील, एवढीच मी अपेक्षा करतो.
भव्य कार्यक्रम येत्या पुढच्या नऊ ते दहा दिवसामध्ये पार पडणार आहे. जसं आमचे अध्यक्ष मोहितदादा देसलेंनी सांगितलं की विविध लोकाभिमुख आणि समाजाभिमुख कार्यक्रम या गणेशोत्सवाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. शिवकालीन शस्त्रांचा देखावा, त्या देखाव्याची विस्तृत माहिती जर आपल्या सर्वांना हवी असेल तर ती माहिती देण्यासाठी स्पार्क फाउंडेशन अमळनेरचे प्रतिनिधी महाराज या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही आपण प्रश्न विचारू शकता.